सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षणाविरुद्ध वडीगोद्रीला नवनाथआबा वाघमारे ज्यांनी आमरण उपोषण केले त्यांची सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी घेतलेली मुलाखत. सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी नवनाथ आबा वाघमारे यांची परखड मुलाखत सोलापूर येथील भेटीमध्ये घेतली आहे. त्यामध्ये 10 दिवस उपोषणादरम्यानचा अनुभव, लोकांचा प्रचंड प्रतिसाद कसा मिळाला, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांच्याबद्दलच मत, प्रकाश आंबेडकर यांनी दिलेली भेट, विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार यांनी दिलेली, ओबीसी नेते अतुल सावे यांच्यासह दिग्गज नेत्यांनी आंदोलन स्थळावर वडीगोद्री येथे येऊन आपल्या उपोषणाला दिलेला पाठिंबा, त्याबद्दलचे आपले अनुभव आणि शेवटी ओबीसी नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत कोणत्या आश्वासनांमुळे आपण उपोषण स्थगित केले, ते केव्हा चालू करणार, सर्व पक्ष बैठकीला ओबीसी नेते याचिकाकर्ते शंकरराव लिंगे, उपोषणकर्ते नवनाथ आबा वाघमारे, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना निमंत्रण का मिळाले नाही इत्यादी प्रश्न शिवक्रांती टीव्हीसाठी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी विचारले आणि त्यांची दिलखुलास उत्तरे नवनाथ आबा वाघमारे यांनी दिली. या मुलाखतीला दीपकराव बोराडे जालना, प्राध्यापक संतोष वीरकर औरंगाबाद, बळीराम खटके जालना, शिवाजी टेहळे जालना इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
हे आहेत नवनाथ वाघमारे साहेब. यांनी गेल्या 10 जूनला वडीगोद्री या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणासाठी किंवा ओबीसीमध्ये मराठा समाजाची घुसखोरी होऊ नये म्हणून आंदोलन केलं होतं, उपोषण केलं होतं. तर हे घनसांगवी तालुक्यातील रावेरा या गावचे प्रख्यात समाजकारणी आणि एक महात्मा फुले समता परिषदमध्ये त्यांनी अनेक वर्ष समाजासाठी काम केलेले हे एक नेते आहेत. तर जे आत्ता वडीगोद्रीला आंदोलन झालं त्या आंदोलनाबद्दल आपले काय अनुभव आहेत ते जरा थोडक्यात सांगावेत.
नमस्कार. गेल्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये आम्ही जे गेल्या अनेक 8-9 महिन्यापासून ओबीसी समाजावर जे संकट आलेलं होतं त्यामध्ये मनोज जरांगे यांना समोर करून या राज्यातील सर्वच प्रस्थापित मराठा नेत्यांनी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करून आणि ओबीसीच्या ज्या बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचे प्रयत्न, ज्यामध्ये गेल्या मागील काही 8-9 महिन्यामध्ये 54 लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत या राज्यामध्ये 54 लाख प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलं. त्यासाठी आपण मूळ महत्वाचं हे 54 लाख बोगस नोंदीमार्फत दिलेले प्रमाणपत्र रद्द व्हावेत आणि ज्यांनी कोणी हे प्रमाणपत्र घेतले असतील, ज्यामध्ये खाडाखोड करून यांनी प्रमाणपत्र घेतलेत, हे प्रमाणपत्र रद्द तर झाले पाहिजे, पण ज्यांनी घेतले यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे प्रमाणपत्र वाटप केले त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि कुठल्या नेत्यांच्या, कुठल्या मंत्र्यांच्या आदेशाने आणि आशीर्वादाने हे अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले, अशा मंत्र्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी. आणि जे आताच आपल्याला आपल्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची घुसखोरी करण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हे राज्य सरकार काढण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि सातत्यानं येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेशाला आमचा कायम विरोध राहणार आहे. आणि जे 54 लाख नोंदी बोगस नोंदीमार्फत प्रमाणपत्र देण्याचं काम केलंय, हे रद्द होईपर्यंत आपण पूर्ण हे आंदोलन सातत्यानं सुरू ठेवणार आहोत. हे जे उपोषण आम्ही गेल्या जून महिन्यामध्ये 10 दिवस उपोषण केलं, त्या उपोषणाची सांगता आणि उपोषण आमचं आदरणीय भुजबळ साहेब, या देशाचे ओबीसीचे सर्वोच्च नेते असणारे भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशाने आम्ही उपोषण हे तात्पुरतं सोडलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही जो सगळ्या सोयऱ्यांचा GR Manoj Jarange काढा म्हणतात तो आम्हाला काढता येणार नाही आणि आम्ही काढणार नाही असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि दुसरं जे आहे, 54 लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत त्यांनी 54 लाख प्रमाणपत्र वाटप केलेत, हे आम्ही रद्द करू यासाठी श्वेतपत्रिका काढू. ज्या अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र वाटप केले आणि ज्या लाभार्थ्यांनी घेतलेत त्या दोन्हीवर सुद्धा कारवाई करू असं आम्हाला आश्वासित केलंय. त्यामुळं आदरणीय भुजबळ साहेबांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाने आम्ही तात्पुरतं उपोषण थांबवलेलं आहे. परंतु या पावसाळी अधिवेशनात जर या राज्य सरकारने आमच्या सोबत दगाफटका करण्याचं काम केलं तर आम्ही पुन्हा उपोषण करू आणि पुन्हा आंदोलन सुरू करू. आणि आपलं आंदोलन लोकशाही मार्गाने आहे आणि जरांगेचं हे आंदोलन ठोकशाही मार्गाने आहे. त्यांची भाषा खूप अर्वाच्य आहे. या देशाचे ओबीसीचे सर्वोच्च नेते असलेले 76 वर्षाचे ओबीसी योद्धे आदरणीय भुजबळ साहेबांविषयी खालच्या पातळीचं बोलणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचं ज्या जरांगेंनी हे काम केलंय, या जरांगेच्या विरोधात आम्ही आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही विरोधात काम करणार आहोत. कारण की अनेक वर्षापासून ह्या मराठा समाज असेल आणि 18 पगड जातीमधील 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदार असणारा 400 पेक्षा जास्त जातीमध्ये विखुरलेला ओबीसी समाज एकत्र काम करतोय. त्या जरांगे नावाच्या माणसाने आणि राज्यातील प्रमुख प्रस्थापित ओबीसी मराठा नेत्यांनी त्याला रसद पुरवल्यामुळे जरांगे कुठेतरी जातीवाद वाढवण्याचं काम करतोय. जोपर्यंत हे जातीवाद थांबत नाही आणि जरांगेचं आंदोलन थांबत नाही तोपर्यंत आमचं, मी आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके आमच्या दोघांचंही आंदोलन हे सुरू राहणार आहे.
आता <clears throat> तुम्ही 10 दिवस जे आंदोलन केलं म्हणताय, 10 दिवस इतकं उपाशी राहणं कसं काय, म्हणजे आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की माणूस जास्तीत जास्त एक दिवशी उपाशी राहतो, दुसऱ्या दिवशी उपाशी राहतो आणि आपण इतकं जे प्राणांतिक जे उपोषण केलं तर त्याचा अनुभव कसा होता, तुम्हाला काय वाटत होतं की तुमच्या शरीरामध्ये काय हालचाली होत त्याच्या?
अण्णा, नक्कीच आम्हाला सुद्धा सुरुवातीला खूप त्रास झाला आणि जोपर्यंत एक पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जोपर्यंत समाज आमच्या आंदोलनामध्ये दिसत नव्हता आणि नक्कीच गेल्या, जसं मी आज माझं वय वर्ष 44-45 वर्ष आहे, मला दररोजची सकाळी 9 वाजता जर बायकोनी जेवण नाही दिलं तर मी बायकोवर चिडचिड करतो. परंतु ज्या 3 दिवस आणि 4 दिवस आम्हाला खूप हे उपोषण अवघड गेलं, परंतु शरीराला नंतर सवय लागत गेली आणि जसा समाज आम्हाला समोर दिसायचा, समाज दिसल्याच्या नंतर आम्हाला भूक आम्ही हरपून जायचो. पण ज्यावेळी संध्याकाळी 12, सकाळी 5 वाजल्यापासून तर संध्याकाळी 12:30 1 वाजेपर्यंत समाज बांधव, ओबीसी समाज बांधव महाराष्ट्रातून आलेले आम्हाला भेटायला येत असत, तोपर्यंत आम्हाला काही वाटत नसत. हाके सर असेल आणि मी नवनाथआबा वाघमारे असेल, आम्हाला तोपर्यंत काही वाटत नसत. पण ज्यावेळी संध्याकाळी 1च्या नंतर आम्ही दोघंच राहायचो त्या स्टेजवर आणि आमचे सगळे सहकारी बळीरामजी खटके तात्या असतील, दीपकरावजी बोराडे असतील, हे मग कुठेतरी आराम करण्यासाठी जायचे. त्यावेळी आम्ही एकटे असल्याच्या नंतर आम्हाला रात्रभर झोप येत नसत आणि नक्कीच ह्या 10 दिवसात माझ्या मते आम्हाला 10 दिवसात 10 घंटे सुद्धा आमची झोप झालेली नाही. उपोषण करणं इतकं सोपं नाही, परंतु कुठेतरी समाजासाठी आपण केलं पाहिजे आणि आपल्या समाजावर हे मोठं संकट आलेलं आहे आणि हे मोठं संकट जातीवाद्यांचं आहे आणि सर्व प्रस्थापितांनी मिळून ठरवलेलं हे संकट आहे. कुठेतरी आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपले ओबीसींचे प्रतिनिधी जाऊ लागले, कोणी सरपंच होतोय, कोणी ग्रामपंचायत सदस्य होतोय, पंचायत समिती मेंबर होतोय, जिल्हा परिषद मेंबर होतोय, नगरसेवक होतोय, नगराध्यक्ष होतोय, महापौर होतोय, जिल्हा परिषद अध्यक्ष होतोय, जिल्हा परिषद सभापती होतोय. हे कुठेतरी ह्या मराठा प्रस्थापितांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली आणि यांनी सर्वच मराठी प्रस्थापित नेत्यांनी, हे सर्वच पक्षातील नेत्यांनी हे मोठं षडयंत्र करून आपल्या ओबीसीच्या ताटातील भाकर हिसकावून घेण्याचं काम सुरू केलं आणि आम्हाला हे कुठेतरी लक्ष्मण हाके आणि मी आम्हाला दोघांना यामध्ये कुठेतरी हे योग्य वाटलं नाही आणि हा आम्ही आला लढा देण्याचं काम सुरू केलं आणि नक्कीच समाजाने आम्हाला चांगलं पाठबळ दिल्यामुळं आम्ही 10 दिवस उपोषण करू शकलो आणि येणाऱ्या काळात सुद्धा समाजाने आम्हाला असाच पाठिंबा आणि असंच पाठबळ दिलं तर जोपर्यंत जरांगेचं आंदोलन संपत नाही आणि सरकार आपल्या मागण्या पूर्ण करत नाही, आपल्या मागण्या संवैधानिक आहेत, जरांगेच्या मागण्या असंवैधानिक आहेत आणि आपल्या मागण्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला 340व्या कलमात घटनेतून आरक्षण दिले ते अबाधित राहण्याचे आहेत. आपल्या ताटात 27% असणारी आपली भाकर आपल्याला ठेवायची, मराठ्यांना वेगळं दिलं पाहिजे, आपल्या 27%ला धक्का लागला नाही पाहिजे. ह्या पूर्ण मागण्या आपल्या कंप्लीट होईपर्यंत आणि मराठ्यांना वेगळं दिल्याशिवाय जोपर्यंत सरकार देत नाही, आपल्यामधली घुसखोरी थांबत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरू ठेवणार आहोत.
आता जे 10 दिवस आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं आणि तुम्हाला कोणी कोणी मोठे नेते येऊन भेटले, त्यापैकी कोणत्या नेत्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट दिला असं वाटलं किंवा आपल्या ओबीसीच्या आरक्षणासाठी चांगलं बोलले किंवा त्यांच्या मनात एक तळमळ होती की ओबीसीमध्ये हे मराठीची खरंच घुसखोरी आहे, असं कुठल्या नेत्याने असं भाषण केलं असं सांगा जरा थोडं.
ज्यामध्ये प्रमुख म्हणलं तरी आपल्या देशाचे सर्वोच्च नेते ओबीसीचे आधारस्तंभ नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, त्यानंतर या राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार विजय वडेट्टीवार साहेब सुद्धा या आंदोलनाला त्यांनी भेट दिली, भुजबळ साहेबांनी दिली आणि वडेट्टीवार साहेब नक्कीच भावूक झाले. आणि तसे तर अनेक या राज्याचे मंत्री अतुल सावे आले, त्यानंतर मराठा समाजाचे बी अनेक मंत्री उदय सामंत असतील, गिरीश महाजन भाजपचे नेते ते सुद्धा असतील, त्यानंतर संदीपान भुमरे असतील, यांनी भेट दिल्या. परंतु यामध्ये अशा यांच्यासह अनेक नेत्यांनी भेटी दिल्या. त्यामध्ये त्यानंतर पुन्हा वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा आमच्या उपोषणाला भेट देऊन पाठिंबा देण्याचं काम केलं. त्यांनी सुद्धा त्या आंदोलनामध्ये नमूद केलं किंवा मराठ्यांची आणि ओबीसींची ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठ्यांच्या ओबीसी घुसखोरीला माझा विरोध आहे, त्यांनी तिथे ठाम सांगितलं. भुजबळ साहेबांनी तर तळमळीनं आणि भुजबळ साहेबांनी कळवळून सांगितलं की ओबीसी मध्ये मराठ्यांची घुसखोरी झाली नाही पाहिजे. आणि विजयजी वडेट्टीवार साहेब असतील यांनी तर एकदम भावूक झाले, त्यांच्या डोळ्याला सुद्धा तिथं पाणी आलं. आणि नक्कीच आपण सुद्धा आदरणीय शंकररावजी लिंगांना आपण सुद्धा तिथं येऊन आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आपण तिथं आपले विचार, आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये आम्हाला चांगलं एक बळ मिळण्याचं, आपल्या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्यामुळे आमच्या या आंदोलनाला चांगलं आम्हाला बळ मिळालं. आणि जे महत्वाचे नेते भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील, पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांनी आम्हाला सुरुवातीला भेट दिली, नंतर धनंजय मुंडे शिष्टमंडळात सुद्धा आले. धनंजय मुंडे साहेब, या सर्व नेत्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. महत्वाचं बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी, विशेषतः वंजारी समाजाने या आंदोलनाला चांगला पाठिंबा सुरुवातीला दिल्यामुळे याची मीडियाने दखल घेतली आणि राज्यभरातून, महाराष्ट्रातून हे पूर्ण ओबीसी समाज एकवटला आणि त्या आंदोलनाच्या दिशेने येऊ लागला आणि लाखोंच्या संख्येने दररोज आंदोलनस्थळी लोक भेट देत होते. त्यामुळे आम्हाला कुठेतरी आंदोलन करायला, उपोषण करायला बळ मिळालं आणि नक्कीच आम्ही 10 दिवस उपोषण केलं. आणि असं जर आम्हाला राज्यातील ओबीसी बांधवांनी ते दिलं तर आम्ही येणाऱ्या काळात असंच उपोषण चालू ठेवू आणि जोपर्यंत मागण्या आपल्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा सुरू राहील.
मला असं एक विचारायचं होतं की ज्या आपल्या वंजारी समाजाच्या नेत्या गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या कन्या पंकजाताई मुंडे या सुरुवातीच्या काळामध्ये किंवा त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे सुरुवातीच्या काळामध्ये ओबीसीच्या स्टेजवर किंवा ओबीसीच्या एल्गार मेळाव्यामध्ये दिसले नाहीत, परंतु आता निवडणुकीमध्ये हार झाल्यानंतर त्यांना त्याचा पश्चाताप वगैरे झाला का? तुम्हाला काय वाटलं त्याच्याबद्दल?
आता त्यांच्या मनात काय झालंय हे आपण नाही बोलू शकत, परंतु आदरणीय लोकनेत्या पंकजाताई असतील, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब असतील, यांनी आपल्याला पाठिंबा दिला. त्यानंतर आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे असतील आणि या राज्याचे धनगर समाजाचे लोकप्रिय नेते गोपीचंद पडळकर साहेब असतील, ह्या अशा चांगल्या प्रमुख नेत्यांनी आणि ऍक्टिव्ह आणि धाडसी असणाऱ्या सर्वच नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिल्यामुळं त्या आंदोलनाला नक्कीच दिशा मिळाली आणि सर्व मीडियाने आणि राज्य सरकारने याची दखल घेतली.
महत्वाचं काय आहे की आपणाला प्रकाश आंबेडकर साहेब उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असल्यामुळं यांच्या तिथं येण्याला अतिशय महत्व होतं. परंतु परवाची सर्वपक्षीय बैठक होती 10 तारखेला सह्याद्रीला, त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा असं म्हटलं की तो जो GR आहे सगळ्या सोयऱ्याचा, तर सगळ्या सोयऱ्याला SC ST मध्ये वगळा.
हो, त्यामुळे SC ST वेगळं करा. हा,
मग SC ST वाचले पाहिजे तर ओबीसी मेले पाहिजेत का, असा त्याचा अर्थ आहे का? म्हणजे त्यांची अशी धरसोड भूमिका, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर हे माझ्यासाठी अनेक वर्षापासून आदरणीय आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात होतो, संपर्कात आहे. मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा जिल्हा अध्यक्ष होण्यापूर्वीपासून जिल्हा अध्यक्ष झालो आणि नंतर जिल्हाध्यक्ष पदावरून पाय उतार झाल्याच्या नंतर सुद्धा मी आदरणीय बाळासाहेबांच्या अनेक दिवसापासून संपर्कात होतो आणि संपर्कात असल्यामुळेच आदरणीय बाळासाहेबांनी मला फोन केला आणि मी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एकतर येत आहे, नाहीतर पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा देईल असं सांगितलं आणि तसं म्हटले. तिसऱ्या दिवशी त्यांनी आमच्या आंदोलनाला येऊन भेट दिली. परंतु त्या दिवशी त्यांनी ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं म्हटले. परंतु 2 दिवसापूर्वी सह्याद्री अतिथीगृहावर जी भेट झाली, बैठक झाली सर्वपक्षीय नेत्याची, ज्यामध्ये जातीवादी पक्षांच्या अनेक प्रस्थापित नेत्यांनी त्या बैठकीकडे दांडी मारण्याचं काम केलं, परंतु बाळासाहेब तिथे आले. परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडून नक्कीच ओबीसी.
तर सर, आता मला तुम्हाला एक <clears throat> महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आता जरांगे यांचं जे आंदोलन चालूच आहे, मग आता ओबीसीचं आंदोलन आपलं परत कधी चालू करायचं, काय त्याची आखणी वगैरे झालेली आहे का? आता सरकार तर आपल्याला म्हणजे 13 तारखेपर्यंत त्याचा निकाल लागणार आहे. 13 तारखेनंतर आपली भूमिका काय असेल? त्यांनी जर समजा GR काढला आणि ते तयारीत आहेत, कारण निवडणुकीला त्यांना GR काढल्याशिवाय गत्यंतर नाही किंवा 288 उभा करू किंवा 288 पाडू असं ज्या ठिकाणी धमकी वजा त्यांची जी भाषणं चालू आहेत जरांगे पाटलाची, तर त्याला नाविलाजाने दररोज भुजबळ साहेबाला ते फोन करतायत आणि या GRला तुम्ही मान्यता द्या म्हणून. तर आपली काय भूमिका असेल त्यांनी GR काढला तर?
GRला आमचा कायम विरोध राहणार आहे, कारण की तो GR अध्यादेश ओबीसीचं पूर्णतः वाटोळं करणारा अध्यादेश आहे. त्यासाठी आम्ही सुरुवातीलाच उपोषण सोडताना उपोषण तात्पुरतं स्थगित केलंय असं सांगितलेलं आहे. जर या पावसाळी अधिवेशनात आपल्या बाजूने त्यांनी निर्णय घेतले तर ठीक आहे आणि आपल्या पाठीत जर त्यांनी खंजीर खुपसण्याचं काम केलं तर लोकशाही मार्गाने आम्ही पुन्हा उपोषण करणार आहोत. तोपर्यंत 21 जुलैपासून या राज्यामध्ये मराठवाड्यातून आम्ही दौरा सुरू करत आहोत. म्हणजे यामध्ये संवाद रॅली, ओबीसी बांधवांशी आम्ही संवाद साधणार आहोत आणि अनेक महापुरुषांच्या स्थळी जाऊन अभिवादन सुद्धा करणार आहोत. आणि तोपर्यंत आपल्याला नक्की सरकार काय करतं हे कळल आणि सरकारने आपल्यासोबत दगाफटका केला तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसणार आहोत.
परवा जी सर्वपक्षीय बैठक होती, त्या बैठकीला तुम्हाला आमंत्रण होतं का?
नव्हतं.
मग तसंच आता मी शंकरराव लिंगे, ShivKranti TV न्यूजचा संपादक पण आहे. ओबीसीचं मी काम जवळजवळ
ST जर सगळ्या सोयऱ्यातून वगळलं आणि ओबीसीना जर ठेवलं म्हणजे ओबीसीचं एकट्याचं नुकसान करायचं म्हणजे बाळासाहेबांनी समाजातून. त्यानंतर त्यांनी एक ट्विटमधून कुठेतरी सांगितलंय की मराठा आणि ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे, परंतु बाळासाहेबाला माझी विनंती आहे की आदरणीय बहुजनांचे नेते आहेत आणि ओबीसी समाज त्यांच्या अनेक दिवसापासून पाठीशी आहे. जरांगेंच्या सोबत त्यांनी बैठक घेतली, जरांगेंना पाठिंबा दिला, परंतु जरांगेने त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. परंतु आदरणीय बाळासाहेबांनी या ओबीसीच्या लढ्याला पाठिंबा दिला तर येणाऱ्या काळात नक्कीच त्यांच्या ओबीसी.